आत्मा नमस्ते सर्वांना. आशाताई राणे काहीतरी त्यांचा अनुभव शेअर करू इच्छितात. तर सर हा तर बॅकग्राऊंड असं की आशाताई ट्रिपला गेल्या होत्या. ओके.
आत्मनमस्ते. अच्छा, मी पंधरा दिवसाच्या चारधाम यात्रेला गेली होती. ऍक्च्युली मला अस्थमा आहे आणि पण शुगर पण आहे आणि थकवा तर खूप, म्हणजे पाठदुखी, हातदुखी बरंच काही होतं. आणि मी तेव्हाच मला सांगितलं होतं की मला मी जॉईन करते आहे पण मला होईल का एवढ्या दिवसामध्ये? तुम्ही मला म्हटलं होतात की तुम्ही जॉईन करा आणि तोपर्यंत थर्ड डिग्रीचं अटेनमेंट होऊन जाणार तुमचं आणि तुम्ही यात्रा खूप चांगली करणार. आणि तसंच झालं. मी एवढी एक्सायटेड आहे ना की म्हणजे इव्हन माझी बहीण आहे ती खूप खूप थकली, माझे मिस्टर आजारी पडले, माझी बहीण आजारी पडली, पण मी एकदम टुणटुणीत आहे लिटरली. आणि ना मी रोज मेडिटेशन करत होती थर्ड डिग्रीचं. जेव्हा जेव्हा पण चान्स मिळत होता मी ऑलमोस्ट रोज केला आहे. ओके, त्याच्यानंतर एक यमुनोत्रीचं ते देऊळ आहे, हजारो लाखो लोक असे येतच असतात. मी माझा हा चष्मा तिथे हरवला. ओके, हरवला आणि एवढ्या लाखो लोकांमध्ये, आणि मला कळलं नाही काय करू म्हणजे. आणि मग नंतर मी त्या पोलिसांना पण अनाउन्समेंट करायला सांगितली, की ते केलं. आणि मग नंतर मी शांत बसले आणि रेकी दिली. तुम्हाला बिलीव्ह नाही होणार, एवढ्या लाखो लोकांच्या गर्दीमधून माझा चष्मा मला परत मिळाला लिटरली. आणि ते मी म्हणजे मी सांगू नाही शकत की काय भारी अनुभव होता तो. मी गेली त्या भटजींकडे, मी म्हणते माझा चष्मा हरवलाय, तर माताजी दोन मिनिट रुकना, आणि लिटरली त्यांनी हातात आणून दिला माझ्या, एवढ्या लाखो लोकांमध्ये. म्हणजे हा रेकीच, नो डाऊट. ओके, नंतर बऱ्याच ठिकाणी म्हणजे मला खूप डाऊन व्हायचं, अस्थमानी त्रास व्हायचा. मी स्वतःला मी परत मेडिटेशन म्हणजे ते काय आहे ते रेकी द्यायची वगैरे, आणि पाचव्या मिनिटाला मी ऑलराईट होते, एकदम परफेक्ट. ओके, नंतर माझी माझ्या माझी बहीण होती, तिचे बॅग लॉक झाली दोन दिवस झाले तरी पण, पण ती काय मला बोलली नाही की तू बघ बघ, ती तिची ट्राय करत होती, थोडासा इगो असतो असा म्हणून. पण मग मी म्हटलं थांब जरा दोन मिनिटं, let me try. आणि मी ती बॅग घेतली आणि मी लॉक करत जरा तशी थोडं हे करत होते आणि मी रेकी दिली. तुम्ही बिलीव्ह नाही करणार, अक्षरशः दहा ते बाराव्या मिनिटाला लॉक उघडलं दोन दिवसानंतर. ते रेकीच करू शकते. म्हणजे मला प्रत्येक ठिकाणी मला तुमची रेकीची रोज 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 आठवण येत होती. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, खूप म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत. कोणाला खूपच त्रास झाला, खूपच एकदम कोलॅप्स झालं, खूप खोकला झाला, चालता येत नाही, अशा वेळेला मी कुठे कुठे खरंच रेकी दिली आणि that has worked out. खूप सुंदर अनुभव. म्हणजे मी हे रेकी होती म्हणूनच मी चारधाम यात्रा करू शकली. तुमची तर मी खूप आभारी आहे, खूप आभारी आहे. आणि रेकीची पण आहे मॅडम, मी तुम्हाला खूप मिस केलं, खूप. Thank you so much.
असे बरेच अनुभव आहेत, छोटे मोठे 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 चालूच आहेत, खूप सारे आहेत पूर्ण यात्राभर. पण ते सगळे मी नाही आता हे करू शकत कारण लेट पण झाला आहे. खूप आभारी आहे. Thank you so much. Thank you madam. आवाज नाही येते.
खूप छान आशाताई, thank you. जायच्या अगोदर आशाताईला म्हटलं होतं, त्यांचे मेडिटेशन पूर्ण झाले होते, तर ताई तुम्ही काय करा, थर्ड डिग्रीचं अटोनमेंट घेऊन घ्या आणि मग जा असं बोलले होते. त्याचा फायदा झाला हो ना. <laughs>
हंड्रेड अँड वन पर्सेंट त्याच्याशिवाय शक्यच नाही मॅडम.
येस.
तुम्ही खूप म्हणजे मी तुम्हाला नाही विसरू शकत लाईफ टाईम. तुम्ही खूप छान आहात आणि तुमच्यामुळे शक्य झाली माझी चारधाम यात्रा. खूप खूप आभारी.
आणि काय म्हणूया आपण, बॅटरी चार्ज करत राहिलो ना आपण, हे पण लक्षात घ्या. बघा बॅटरी लो झाली, यांनी काय सांगितलं बोलताना, मॅडम बॅटरी लो झाली, मी कुठेतरी व्हायला लागले थोडीशी डिस्चार्ज आणि परत स्वतःला चार्ज केलं.
हो,
तर तुमचं चार्जर तुमच्या जवळ आहे हे समजलं तुम्हाला आता?
एकदम एकदम मॅडम. रोज मेडिटेशन मी करतच होते आणि ते पूर्ण वर्कआउट झालं. अक्षरशः चारधाम यात्रा सोपी नाही, पण ती मला अक्षी यू यू झाली, म्हणजे अक्षरशः एकदम इझी झाली. कारण बाकीचे सगळेच आजारी, अजून माझे मिस्टर आजारी आहे. Anyway, thank you so much ma'am, खूप आभारी.
त्या काल रात्री किंवा आज सकाळी काहीतरी आल्या आणि आज सेशन अटेंड केलं. येस ताई, या ब्रह्मांडीय ऊर्जेला सगळ्यांचा धन्यवाद. काय काय बोलावं, कसं शब्द व्यक्त करावं, ह्या सगळ्या भावना शब्दात व्यक्त करता येत नाहीत, पण आपण उतरण्याचा प्रयत्न करतो शब्दात फक्त. खरं तर ह्या फील करण्याच्या गोष्टी.
अजून एक छोटस आहे की माझी भाची आहे, तिला ट्विन्स होणार होते. ओके, ती काल रात्री ऍडमिट झाली, म्हणजे आठवा महिना संपला नाहीये ऍक्च्युली. तर ती ऍडमिट झाली. मग मी दुपारी मेडिटेशन केलं आणि मी तिला रेकी दिली. तिला आत्ताच पाच मिनिटापूर्वी कळलं गर्ल आणि बॉय दोन झाले, दोन्ही टुगेदर झाले, सीजर झालं, बट दोन्ही ते पण सगळे छान आहेत. त्यांना पण मी रेकी दिली होती. तर तो पण एक ग्रेट अनुभव आहे माझ्यासाठी madam. Thank you so much, thank you so much.
नक्कीच प्रयोग करत राहा, सेवा करत राहा, आपल्याकडून इतरांना फायदा होईल, इतरांना आपण ऊर्जा देत राहू आणि आप त्यांच्यासोबत आपला सुद्धा सोलचा विकास करत राहू. Thank you, thank you, अगदी मनापासून thank you. नक्कीच अजून सगळ्यांचं शेअरिंग ऐकलं असतं मला माहिती आहे, पण आपल्याला ग्रँड मास्टरच्या बॅचला जायचं आहे, तर आता आपण थांबूया. आत्मा नमस्ते सगळ्यांना.
आत्मा
हा, नमस्ते.
मॅडम.
आत्मा नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते.